दोघांना पटत नाही, विश्वास नाहीये की ह्या दोघी काहीतरी भरती. <laughs> त्यांच्या हाताने आता नीट भरणार आहे ते. त्यांना माहिती ही धरल ठेवून देईल, परत मग मी विचारेल कुठे ठेवला, मग ही म्हणाल मला नाही माहिती कुठे ठेवलं.
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर तुम्ही बघता इथे आमचा स्वयंपाक चालू आहे आणि सकाळपासून आम्ही भरपूर कामं केली, ते तुम्ही बघितलंच मागच्या व्हिडिओमध्ये. आता पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओची सुरुवात करतोय. आणि आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारी दर शुक्रवारी आम्ही नैवेद्य देत असतो गवळी बाबाला. या आधी पण तुमच्यासोबत शेअर केलं होतं, तर आज पण नैवेद्य द्यायचा आहे. आणि आमच्याकडे असं म्हणतात की आषाढ महिना जर असेल ना तर गोड चांदक्या करतात ना, गुळाच्या गोड चांदक्या करतात.
गोड चांदक्या.
आणि जे लोक चांदक्या करत नाही मग त्यांचे पोट दुखतात, म्हणजे पोटदुखी वगैरे अशा आजार नंतर त्यांना संभवतात, कारण पावसा पाण्याचं वातावरण असतं. मग असं तर म्हणजे पूर्वीचे लोक म्हणायचे की ते गवळी बाबाला जर चांदक्या नाही दिल्या तर आपले पोट दुखतं, त्याच्यामुळे आधी त्यांना खाऊ घालायचं म्हणजे आपलं पोट दुखत नाही, असं पूर्वीचे लोक म्हणायचे.
पूर्वीचे लोक बोलायचे.
त्या मागचं शास्त्र काही आम्हाला माहिती नाही, पण म्हटलं चला आज शुक्रवार आहे तर आज आपण नैवेद्यासोबत चांदक्या करू मस्त गोड. तर इकडे ऋतुताईंनी पाण्यामध्ये गूळ टाकलाय, वेलची आणि वेलची वेलची मिक्स केली आहे.
गूळ, पाणी आणि वेलची.
आणि डाळ भात झालाय आपला, म्हणजे डाळ शिजली आहे, भात होतोय बारीक गॅसवर. आणि आज मग तिने मध्ये मध्ये करू नये म्हणून <laughs> बारीक गॅस केलेला आहे. म्हटलं आज तुमच्याशी बोलून घेऊ.
इकडं आमची बाहेर म्हणजे फिरायला जाण्याची तयारी चालू झाली आहे, म्हणजे सकाळपासूनच चालू आहे. बघा मिस्टरांनी एवढे सारे कपडे काढून ठेवले आणि माझं पण इकडं तुम्हाला दिसतंय वस्तू काढून ठेवलेलं, अजून पॅक करायचं बाकी आहे. अजून स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग हे पॅक करायचं आहे. तोपर्यंत इकडं मिस्टर पण इस्त्री करताय कपड्यांना. का हो?
मग.
किती दिवस जायचं आपल्याला?
जाऊ 5-7 दिवस.
जाऊ. <laughs> फिक्स नाही आमचं किती दिवस थांबणार आहे, कारण आम्ही तात्काळमध्ये रिझर्वेशन केलं आहे आणि आजच झालं आमचं रिझर्वेशन, त्याच्यामुळे मग उद्या सकाळी आम्हाला 2 वाजता ना ट्रेन?
हो.
2 वाजता कल्याणवरून ट्रेन आहे आणि सकाळी 7 वाजता, नाही किती वाजता, 9 वाजता ना?
9 वाजता.
9 वाजता नाशिक ते कल्याण ट्रेन आहे. बघा मिस्टरांची आता मस्त आता एवढा सगळ्या कपड्यांना इस्त्री करणार आहे. एवढे कपडे इस्त्री करायचे, अजून बॅग भरायचे अजून. का हो?
मग.
सगळं घाई घाई झालंय. <laughs> आणि मिस्टरांचे केसांचं रहस्य 2 दिवसात <laughs> समजणार आहे का हो?
हम्म.
लय शांत आहे हो तुम्ही.
काय करते आता, काम करतोय ना.
हो, काम करताय म्हणजे इस्त्री करताय तरी एवढी शांत आहे.
ते कॉन्स्टंट इस्त्रीवरती.
असं आहे का?
कपडा कसा इस्त्री होतोय बाबा असं.
करा करा, चांगलं आहे चांगलं आहे, करा करा. तर वरती मिस्टरांचं पण इस्त्री करायचं काम चालू आहे, मी तुम्हाला दाखवलं तसं. आणि खाली स्वयंपाक चालू आहे. इथला स्वयंपाक झाल्यानंतर परत पॅकिंग करायची आहे. उद्या सकाळी 7लाच जायचं आहे इथून नाशिकला, कारण नाशिकवरनं ट्रेन आहे आम्हाला. पहिले कल्याणला जायचं आहे, मग तिथून पुढे तिरुपतीला जाण्यासाठी ट्रेन आहे. तर आमचं तिकीट पण खूप लवकर म्हणजे एकदम अचानक झालं. 2 दिवस आधी ट्राय करत होतो आम्ही, पण ते कॅन्सल होत होतं. मग फायनली आज झालंय आणि उद्याचं तिकीट बुक झालंय, त्याच्यामुळं मग उद्या सकाळीच निघायचंय.
उद्या सकाळी Nashik road to Kalyan train आहे त्यांना आणि त्यानंतर कल्याणवरनं 2 वाजता परत एकदा बुकिंग आहे त्यांची रेल्वेची.
हां.
तर मग आमची तीच तयारी चालू आहे.
झालं असेल, मला असं वाटतं भात झाला असेल, पाणी नाही त्याच्यावरती. काय ते थोडंसं याच्यात लावता येईल दाणे टाकून. तर इथं आपलं गुळाचं पाणी झालंय, इथं बघताय त्याच्यात 2-3 वेलची कुटून टाकली होती आणि इथे पीठ घेतलेलं आहे. हे पाणी टाकायचंय, म्हणजे थोडंच करायचं आम्हाला फक्त नैवेद्यापुरता, त्याच्यामुळे थोडंच घेतलंय. काही काही जण खिशीच्या पण करतात पापड्या, म्हणजे नाही का खिशी घेऊन. आता घाई घाईत आम्ही करतोय. आणि ते पाणी गाळून घ्यायचं, कारण माहिती गुळ उकळल्यानंतर त्याच्यात थोडंसं काही ना काही घाण निघतेच वरती. आणि आपण जे वेलची टाकली होती ती पण गाळून घ्यायची, म्हणजे दाताखाली येत नाही. थोडं गार होऊ द्यायचं, कारण गरम होतं ना ते. गार झाल्यावर मग मळायचंय. तेल तापायला ठेवलंय, पीठ पण मळून झालंय. हे बघा पीठ मळून झालंय. आता पटकन पुऱ्या लाटून घेतो. छोटे छोटेच करायचे आहे.
आम्ही दोघींनी झटपट स्वयंपाक केला आणि आज खरं तर गवळी बाबांना नैवेद्य दाखवायचा होता, त्यामुळे आखाड तळायचा होता. आता इथे ऋतुताई आहे ना गुळाच्या चांदक्या करताय आणि एका साईडला मी चपात्या वगैरे करून घेतल्या, बाकी डाळ, मेथीची भाजी, भात सगळं झालेलं होतं. त्यानंतर मग नैवेद्याचं ताटही भरून घेतलं आणि बघताय तुम्ही पुऱ्या मस्त तळून झालेल्या आहे. त्यावेळेला ऋतुताई वरती गेल्या होत्या साडी प्रेस करण्यासाठी, कारण अमोल भाऊंची थोडीफार तयारी चालू होती प्रेस वगैरे करण्याची, कपडे वगैरे प्रेस करत होते ते. मग मी इथे नैवेद्याचं ताट भरून ठेवलं आणि ते दोघं मग जोडीने जाणार होते दर्शनाला. म्हटलं चला त्याआधी देवाऱ्यामध्ये देवांना नैवेद्य दाखवू.
चला, आता स्वयंपाक झालाय, निवद दाखवून येतो गवळी बाबाला. आज गोड चानके आणि परत वरण भाताचं नैवेद्य केलं आहे. त्या दिवशी पण दाखवला होता. मग आता परत तुम्हाला जसं सांगितलं, जेवढे शुक्रवार मंगळवार येतात आणि जसं जमल तसं आम्ही नैवेद्य देत राहतो. तर आता नैवेद्य दाखवून येते आणि मला परत सुहासिनी म्हणून जेवायला पण बोलवलंय, तिकडे पण जायचं आहे. पॅकिंग पण करायची, गडबड आहे आज सगळी. तर पहिले नैवेद्य दाखवून येतो, तर चला.
तर हेच आहे गवळीनाथ महाराजांचं मंदिर. याआधी पण तुम्हाला आम्ही शेअर केलं होतं. मागच्या वेळेला जेव्हा आलो होतो तेव्हा आमच्यासोबत रिद्धी पण होती आणि त्यावेळेला तुम्हाला इथला व्हिडिओ पण शेअर केलेला.
ऋतू आणि मी आलेलो आहे नैवेद्य दाखवण्याकरता. ऋतू चालली पुढं, ते तुम्हाला दाखवतो मी आता. शूट करायला भोपी नाही, पूजा नाही म्हणून.
तर मी पण जेवण करून आली. मला सुहासिनींना म्हणजे सुहासिनींच्या इथं रिद्धीन त्यांच्या घरी जेवायला होतं, तर जेवण करून आली. बाकीच्यांचे जेवण चालू आहे, मम्मी जेवण करताय आणि उद्याची तयारी. तर म्हणजे सोबत नेण्यासाठी ना शेंगदाण्याची चटणी करते, कारण प्रवासात बरी पडते शेंगदाण्याची चटणी, खराब पण नाही होत. म्हणजे 2-3 दिवस राहिली, 2-3 दिवस म्हणजे आपण 4-5 दिवस चांगला नेऊ शकतो. त्याच्यामुळे मग शेंगदाण्याची चटणी करते. तर मिरची करायला नाही तर शेंगदाणे भाजून घेतले, मिरच्या पण भाजल्या होत्या, मिरच्या आणि लसूण. पहिले मिरच्या थोड्या दळून घेतल्या, कारण शेंगदाणे जाडसर ठेवायचे थोडे, त्यामुळं मग नंतर शेंगदाणे वरून टाकायचे आणि मीठ टाकायचं थोडं. दळून घेऊ आता. तव्यावर तेल टाकलंय, मिरची परतवायची, त्याच्यामुळं शेंगदाणे दळून झाले आपले. थोडी बारीकच झाली आहे ती, <laughs> काही काही शेंगदाणे तसेच राहिले. आणि
शेवटचे केस असं नका म्हणू.
शेवटचे म्हणजे आजचे 2 दिवसाचे.
कसं वाटतंय मग आता 2 दिवसानंतर टक्कल होणार आहे?
मला काहीच नाही वाटत, उलट मला चांगलं वाटतं की मी देवाला अर्पण करायला चाललो केस. मी त्याच्या नावानेच वाढवले होते केस, एवढे मोठे केस करायचं कारण तेच होतं मला तिकडे जाण्याचा योग
हम्म.
हा, आणि खूप ताई म्हणत होत्या की ऋतूचे मिस्टर केस कापत नाही का, कापत नाही का.
लवकर यावा.
तर फायनली आता 2 दिवसांनी केस कापणार आहे. आणि ती ह्याच कारणामुळं का वाढवले होते त्यांनी की आम्हाला बालाजीला जायचं होतं. आम्ही आज जाऊ उद्या जाऊ असे 2 महिने गेले आमचे.
हम्म.
<laughs> आणि फायनली आज तिकीट झालं आणि उद्याची बुकिंग आहे आमची, तर उद्या निघणार आहे आम्ही.
हम्म.
कसं वाटतंय हो मग?
मला तर एकदम भारी वाटतंय, प्रसन्न वाटतंय की मी चाललोय भाऊ तिकडे असं.
<laughs> म्हणजे आम्ही लग्न झाल्यापासून असं कुठं बाहेर गेलो नाही इतकं, नाशिक सिन्नर एवढंच फिरलोय.
<laughs>
तर दोन अडीच ना हो? अडीच 2 वर्ष झाले.
हा, 2.5 वर्ष,
2 वर्षानंतर पहिल्यांदा महाराष्ट्राच्या बाहेर जाणार आहे दर्शनाला. झालाय प्लॅन चौघांचा होता, पण मग हा 5 जणांचा होता.
5 जणांचा.
सॉरी, मम्मी पण होत्या रिद्धी सारख्या.
रिद्धी सारखं पाचवा.
हो, एक काय म्हणत मिस्टर सेम रिद्धी सारखं बोलता, म्हटलं मिस्टरांसारखी रिद्धी बोलायला शिकली आता. तर चला तुम्ही इकडे बघताय, तुझं दाखव किती पसारा काढलाय,
बघा बघा किती पसारा काढलाय.
म्हणजे घेऊन जायचा, कारण तिकडे गेल्यावर कमीत कमी 5 ते 6 दिवस जाणार आहे आम्ही. तर 2 दिवस तर ट्रेनमध्येच जाणार आहे, पण मग तिथं गेल्यावर साडी कपडे सगळं काढून ठेवलंय, इस्त्री वगैरे झाली आहे, बॅग पण काढली, आता फक्त भरायची बाकी आहे. आता मिस्टर भरणार आहे बॅग, त्यांना मी भरलेली आवडत नाही.
ओ बापरे,
<laughs> भरा ना, मी लय दमली आता,
<laughs>
चला मग काय आता मित्रांनो, मित्रांनो रिद्धी सारखं आता मी बॅग भरते.
कारण मी जर हो नाही, मी माझा नवरा बारीक छोटा झाला रिद्धी सारखा. हो इकडे बघा ना, तुमची पाठ दिसते.
बोला, नमस्कार.
हा, आणि मी जर कपडे भरले असते ना तर त्यांनी परत बॅग मधून काढले असते आणि परत भरले असते.
जसं माझ्या सोबत झालं होतं, मी जालन्याला बॅग भरली होती.
हा
नाही जालन्याला नाही, कुठं ग, नाही यांना जायचं होतं कामाख्याला.
नाही, जालनालाच
मी यांची पॅकिंग करून दिल्यानंतर यांनी माझ्या मिस्टरांनी सगळी बॅग ओपन करून सगळं बाहेर घेऊन आणि परत पहिल्यापासून भरलं होतं.
कामाख्याला सगळं बाहेर काढलं. ह्या दोघांना पटत नाही, विश्वास नाहीये की ह्या दोघी काहीतरी भरती. <laughs> त्यांच्या हाताने आता नीट भरणार आहे ते. त्यांना माहिती ही धरल ठेवून देईल, परत मग मी विचारल कुठे ठेवला, मग ही म्हणाल मला नाही माहिती कुठे ठेवलं. है ना?
इथे आता सगळ्यात आधी फर्स्ट ऑफ ऑल माझे कपडे.
पहिले तुमचेच घ्या, जरा हा घ्या पहिले, सेम सेम आम्ही मॅचिंग मॅचिंग कपडे म्हटलं तो घ्या म्हणजे मॅचिंग होईल तिथं.
नाही, हा नको, हा लेस ला ठेव.
तो राहू दे, तो छान दिसतो.
नाही,
मग हा घ्या,
तो उद्या घालेल मग.
ठीक आहे.
ठीक आहे. 5 दिवसाचे 5 म्हणजे अजून एखादा एक्स्ट्रा घेतलाय, परत ओला वगैरे झाला किंवा काय, कारण मंदिरात तर फक्त व्हाईट शर्ट आणि लुंगीच अलाउड आहे, तिथे आपलं जीन्स वगैरे अलाउड नसतं.
हम्म.
आणि आपल्याला पण साडीच घालायला लागते, तर मी पण साडी घेतली आहे, ती पण दाखवते तुम्हाला. आणि तिकडे पाऊस आहे की काय आहे असं व्हिडिओमध्ये तर दिसतंय की तिकडे पाऊस आहे खूप, पण मग आता गेल्याशिवाय तर काही कळणार नाही आम्हाला. का हो?
हो मग.
त्याची पण तयारी केली आहे. त्या दिवशी नाशिकला त्याच कारणामुळे गेलो होतो, रेनकोट वगैरे आणला तिकडनं, दोघांना पण घेतले. म्हणलं परत पाऊस असला काय असला तर बघून घ्या व्यवस्थित. चला आता मिस्टरांचे ड्रेस भरले, आता माझे ड्रेस भरती. हे घ्या, एक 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 एक. हा रेड कलरचा. इथं तशा साड्या पण घेतल्या दोन, पण साड्या इतकं मी घालणार नाहीये. फक्त कुठे कोल्हापूरला जायचंय तिथे आणि बालाजीच्या वेळेस तिथे घालायची आहे. आणि त्या दिवशी मी नवीन ड्रेस घेतले होते ते पण घेऊन चालली आहे. आता फिटिंग वगैरे करून आणले. किती झाले? 1 2 3, हा 1 4 साडी. हा ही देवीची साडी पण ठेवायची. आम्ही थांबा ना, कोल्हापूरला जाणार आहे ना, तर कोल्हापूरच्या देवीसाठी ओटीचं सामान आणि साडी घेतली आहे. तर मम्मी घेऊन आल्या तर दुपारी, तर तिरुपतीवरून यायच्या वेळेस आम्हाला कोल्हापूरला जायचंय, तर मग ओटी भरायला साडी घेतली ग्रीन कलरची, इकडूनच घेऊन चाललोय. आणि गहू वगैरे पण घेऊन जाणार आहे म्हणजे ओटी भरायला तिथे. आणि ही व्हाईट साडी साऊथ इंडियनच आहे, तर ही घालणार आहे मी बालाजीला, तर ती पण घेऊन चाललोय. आणि ही एक रेड साडी आहे, कोल्हापूरच्या देवीला घालणार आहे मी, म्हणजे कोल्हापूरला गेल्यावर. पिशवी काढू का?
हा पिशवी.
ब्लाऊज आहे का बघू द्या. हलकी आहे म्हणजे जास्त गरम पण नाही होणार. सगळं घेऊन जायचं म्हणजे का बरं, कारण इतक्या लांब चाललोय आणि सर्वात मेन म्हणजे ना तिथल्या लोकांना ना आपली भाषा कळत नाही आपल्याला काय पाहिजे.
एक हँड नॅपकिन आहे ना,
कारण मम्मी त्या जाऊन आल्याय आणि त्याच आम्हाला सांगत होत्या की जरी तुम्हाला वाटलं ना ही वस्तू उपयोगाची नाही तरी तुम्ही घेऊन जा, कारण तिथं जाऊन तुम्हाला सांगता नाही येणार की त्यांना आपली भाषा कळत नाही, आपल्याला त्यांची भाषा कळत नाही. त्यामुळं मग सेफ्टी आपण सगळं घेऊन गेलेलो. आणि असं नाही की इथंच जायचंय तर थोडं लांब जायचंय, त्यामुळं सगळं व्यवस्थित घेऊन गेलेलं बरं. त्याच्यामुळे आता एक बॅग भरली आहे आणि ही एकच न्यायची मोठी, आणि फक्त दोघांना सॅक न्यायची पाठीची, ती कशी पटकन कोणती
ती एक ट्रॅक बॅग घेते का? ट्रॅक बॅग ती मोठी.
तर त्या दिवशी नाशिकला आम्ही मिस्टरांसाठी हा रेनकोट घेतलाय. तर रीलवरून तर कळतंय का तिकडं खूप पाऊस आहे, इन्स्टावर पण रील येत असतात आणि पाऊस असला किंवा नसला पण सेफ्टी म्हणून घेऊन जातोय. आणि मी पण घेतलाय रेनकोट, दोघांचे पण आहे. ते वरच्या वरच ठेवणार आहे पाठीच्या बॅगेत, म्हणजे पाठीवर असल्यावर पटकन काढता येतील. आणि ही कॅप पण आहे का, त्याला चाटायचे का, म्हणजे पुढे लावायला.
नाही तरच आहे.
दुपारी आम्ही भेळ वगैरे आणली आहे रस्त्यात खायला. आता शेंगदाण्याची चटणी करून घेतली होती उद्या ट्रेनमध्ये. पापडाची पण चटणी आहे. चकल्या आणि शंकरपाळे केले होते आम्ही दुपारी, तुम्ही बघितलं तर ते पण घेऊन जायचंय. आणि आत्ता हा चिवडा केला होता, मक्याचा चिवडा, तो घेतला बसेल ना एवढा. आणि यूज अँड थ्रोच्या प्लेट्स घेतल्या आहे खायला ट्रेनमध्ये बसल्यावर. याच्यातच ठेवू का ते म्हणजे डायरेक्ट. आणि याच्यात आहे ना मिस्टरांसाठी गाजर आणि ते घेतले रस्त्यात खायला. हो, कोण म्हणत होता आज तुम्ही डाएट बद्दल बोलू नका, तुम्ही डाएट फॉलो नाही करत.
डाइट ने मेरे को फॉलो नहीं किया, मैंने डाइट को अनफॉलो कर दिया.
शिकले शिकले.
<laughs>
नाही नाही, करणार आहे करणार आहे. हे बघा याच्यात
करतो, पण काय झालं की अडचण अशी निर्माण झाली की घरातल्या ज्या गोष्टी होत्या डाईटच्या माझ्या त्या संपल्या.
हे घ्या पिशवी.
त्या परत रिफिल करण्यासाठी मी तेवढ्या तत्परतेने
हा
याच्या नाद घाल ग.
सिरियसपणा राहिला नाही.
मी सांगू का, सगळं मी लगेच तयारी आणून द्यायला, पण तू
नाहीये,
बरोबर आहे.
पण मला तुम्ही करून देत नाही.
पत्ते पळायला तयार नाही ना. हा.
मला आयत्या पिठावरती रेगा मारणं खूप आवडतं.
ठीक आहे आता जाऊ द्या.
मला असं वाटतं माझ्या आईनी, माझ्या
हो मी काय,
हा.
बायकोनी, माझ्या बहिणीनी मला आयतं प्लेट धरा अमोल भाऊ, धरा आऊ, धरा रे अमोल, असं असं केलं पाहिजे.
हो जाऊ द्या आता 5-6 दिवस आम्ही बाहेर जाणार आहे.
म्हणजे कसं ते आलं ना असं खायला ते हे वाटतं, ए मला करून दे ग, मला, मग ते असं एक्साइटमेंट नाही राहत खायला.
जाऊ द्या, पिशव्या ठेवा, प्लास्टिकच्या पिशव्या कामात येतील आपल्याला.
ओके.
आणि काय म्हणत होती मी तुम्हाला, हा 5-6 दिवस आम्हाला बाहेर जायचंय, तर मला नाही वाटत तिकडे जाऊन मिस्टर डाएट करणार आहे, पण तरी पण मी घेतलंय याच्यात गाजर घेतले, त्याच्यात टोमॅटो घेतले आणि कांदे घेतले.
तो रुमाल तिथेच ठेव ना वरच्या वर.
टमाटे पुचका होऊन जायचे बरं का सगळे.
नाही हो कच्चे घेतले बघा, वरच्यावरच ठेवायचे.
हा.
आणि सुरी पण घेतली आहे ट्रेनमध्ये भेळ करून खायला. ते मुरमुऱ्याचे पॅकेट आणले ना, आणि हा ठेचा घेतलाय कोल्हापुरी, सकाळी ठेपले बनवायचे त्याच्यासोबत. आणि हे पॅकेट भेळीचे छोटे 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 आणले, म्हटलं एक एक उघडायला बरं पडेल.
का बरं? अगं अरे खाशील ना, ते मस्त वाटेल ट्रेन मध्ये.
<laughs> गप्पा ना यार.
जाऊ मी मला करून घेईल.
हा घे ग तू, तुला घे करून म्हणजे हा बरोबर खाईल.
मला काही हा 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 उद्या
हे बघ एवढे एवढे घे घे थोडस परतून घ्यायचं असं फक्त, उकडायचं नाही काहीच नाही.
हे ते घेतलं का तू? म्हणजे युट्यूबला टाकायचं का ते?
तुम्ही कसे रिद्धी सारखे करता
हा.
तसंच टाकायचंय.
5 वर्षाच्या
रिद्धी माझ्यासारखं
म्हणजे
पोरासारखा वागतो कधी कधी.
नाही, मी रिद्धी माझ्यासारखं करते.
नाही तुम्ही रिद्धी सारखे नाही, रिद्धी तुमच्यासारखी झाली आहे, तुमचा परिणाम झालाय तिच्यावर. रिद्धी एवढी बडबड तुम्ही मिस्टरांना कमी नका समजू. व्हिडिओ मध्ये बोलत नाही याचा अर्थ असं नाही ते लय बडबड करतात. रिद्धी जेवढी बडबड करते ना तेवढी यांनीच शिकवलेली, म्हणजे ती त्यांचं बघूनच रिद्धी बडबड करते.
है ना, तिच्यावर लहानपणापासून यांचा परिणाम झालाय थोडा थोडा, थोडा नाही थोडा जास्तच झालाय. कपड्यांची पॅकिंग झाली आहे, आता फक्त या बारीक सारीक वस्तू घ्यायच्या आहे मेकअप करायला.
कॉस्मेटिक मेकअप करायला ऋतूचा.
हा नाही, मी नाही करत, माझ्यापेक्षा तुम्ही जास्त मेकअप करता.
हो बापरे.
त्याचं कुंकू घेतलं का लावायला?
अरे हा, अरे बापरे मम्मी ते कुंक
काय?
कुंकू लावायला.
नाही, पण तिकडे मी बालाजीचा टिल्ला लावणार आहे ना, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
नाही नाही, कुंकू लावायचं पुढे.
हा राहू दे राहू दे.
ते ती काळी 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 डब्बी ती.
फेस वॉश घेतले छोटे दोन, त्याच्यानंतर डेटॉल साबण
कुंकू आहे हिच्यात?
हा
घेतले, आपले ब्रश घेतले.
ते सांगितलं महत्व देवी भागवतमध्ये.
मेन गोष्ट आपली याच्यातच ठेवते सगळं, म्हणजे वरच्यावर राहील. कोलगेट, त्याच्यानंतर शॅम्पू. हो मला लावायचंय.
अगं तिकडे खरं खर्च घे ना, तिकडे लागेल तेवढं स्वस्त आहे ना, नकली कशाला घेते?
नसले मग
अरे मम्मीला विचार, तिकडे लय स्वस्त आहे.
हा गुजराती तिकडे लय गजरे गजरे लावूनच दर्शन होते तिथे.
पावडरचा डब्बा,
पद्मावतीला पण गजरा लावूनच.
ओडोमॉस घेतली. मिस्टरांना खूप डास चावता.
मच्छर चावतात. माझं ओ पॉझिटिव्ह रक्त आहे, मला खूप
गोड
ए पन्ना
येतात, खूप गोड रक्त आहे.
आहे का?
मच्छर येऊन मला दनादन दनादन
ओ पॉझिटिव्ह लागते.
ओ पॉझिटिव्ह आहे.
चावतात. नाही काय माहिती AB negative का AB पॉझिटिव्ह आहे.
ए माझं काय, माझं ओ पॉझिटिव्ह आहे. मी तुला त्या दिवशी तेच बोलले ना ग, ओ पॉझिटिव्ह आहे
हा.
ओ ओ ए
माझं.
नाही ग,
ओ दुपारीच इंजेक्शन घेऊन आली आहे, घसा आणि सर्दी झाली त्याच्यामुळं.
तर कुणाला होत नाही.
आणि हे झेंडू कफ सिरप घेतलंय खोकला येऊ नये म्हणून.
हे माझं आहे ना येलो,
आणि ह्या सगळ्या काही अंगदुखीचं आहे, सर्दीवरचं आहे, डोकेदुखीचं आहे आणि हे व्हायरलवरचं आहे. तर घेऊन ठेवलंय गोळ्या, जे तिकडे गेल्यावर काही वाटलं थोडंफार तर गोळ्या घेता येतील.
हे पण
आता घे ना लगेच बाई एक एक.
घेतलं ना,
घ्यायचंय ना मला अजून आहे ना, त्याच्यात पण आहे माझ्याकडं.
ते कप सिरपची एखादी पुडी दे गणेशला.
काढल्या आहेत.
हा आहे ना, त्याच्यात घेऊन ठेव.
हा एक दे एक्स्ट्रा असेल तर.
ह्या काय हो, ह्या रोशनीने दिलेल्या आहे ना, त्याच्यावर लिहिलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे ना?
हो.
नक्की ना? नाही तर तुम्ही मला म्हणता घे सगळ्या गोळ्या.
अगं ही ब्राऊन आणि लाल माझी.
ते मला आहे ना सगळ्या गोळ्या घे.
याचं ऐकून कोणता पण नको घेऊ बरं का, गरम पडतात.
<laughs>
हा येडा आहे आणि याच्याकडे बी लक्ष दे. हा बी घेतो कोणत्या बी दोन दोन गोळ्या.
हा आणि हे सगळ्यात
अगं मम्मी व्हिडिओ चालू आहे ग, लोक नावं ठेवतील ग.
जा नाही नाही ठेवणार तुम्हाला, जाऊ द्या. काय नाही, सगळ्यांना माहिती तुम्ही शहाणे.
काय
रिद्धीवरून कळालंय तुम्ही शहाणे असं. रिद्धी किती शहाणी. आणि सगळ्यात महत्वाचं टायगर बाम घेतलाय.
शानी नाही, हुशार.
हुशारी दीड शहाणी होती. फ्लाइंग टायगरचा बाम.
उसका मामा डबल शाना हो, मेरी भांजी डेढ़ शानी.
हे घेऊन ठेवते याच्यातच. हे पण घ्यायचंय का?
हा मग टिळक
मग झालीच नाही, मग काय करायचं त्याला?
जाऊ द्या मग, दोन्ही सुनांना होतील ना.
हा, जाऊ दे.
तुमच्या
दोन्ही सुना मुलींसारख्या असं समजा.
दोन्ही सुनांच्या मुली होतील ना माझं.
मग मी त्यांना मुलीसारखेच सासू सारखी जर वागले असते तर त्या माझ्या हाताखाली एक दिवस बी राहिल्या नसत्या.
झालंय बा, दोन बॅगा भरलाय, जातो महिनाभर आता.
हा पूजा.
हम्म.
बाबू मला तर उचलणार पण नाही. ओ मी नाही उचलणार बरं का बॅग.
मी नाही उचलणार आहे बॅग.
हा बाई, मीच उचलतो.
गळ्यात घालायची एक आणि ती चालायची घेऊन.
हा ना. नाही, मी घेतली ना दुसरी छोटी. तर पॅकिंग वगैरे झाली सगळी, बसलोय आता. उद्या <laughs>
बसलो निवांत. तर उद्या सकाळी लवकर 7 वाजता निघायचं इथून.
12:30 वाजले असतील ना.
पहिली 9 वाजता आमची ट्रेन आहे धुळे ते कल्याण, कल्याणवरतून मग रेणिगुंटा करता 1:45 वाजता ट्रेन आहे, मग ती पकडून आम्ही जाऊ. आता आमची पॅकिंग वगैरे सर्व झालंय, तर आम्ही
हा, झाली आहे. उद्या आता उठून स्वयंपाक वगैरे करायचा आहे. म्हणजे उद्याचा दिवस पूर्ण ट्रेनमध्ये जाणार आहे आणि उद्या परवा सकाळी उतरणार आहे आम्ही.
हो परवा सकाळी 8 वाजता उतरणार आहे.
हा, म्हणजे ते नाही सांगू शकत अजून आहे ना, ट्रेन लेट झाली किंवा काय.
8 वाजता, 8 वाजता नाही, 8 वाजता.
रविवारी उतरणार का 8 वाजता?
8 वाजता. हा, रविवारी 8 वाजता.
हो.
तर चला, पॅकिंग वगैरे झाली, बसलो आता. तर चला आता व्हिडिओची इथेच एंडिंग करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. तुमच्या भरभरून कमेंट वाचून मी यांचं नाही माहिती, पण मी हमखास तुमच्या कमेंट वाचत राहतो.
हा.
कोणी काय केलंय, कोणी काय बोलले, ते वाचून खूप अप्रिशिएट वाटतं, खूप चांगलं वाटत राहतं.
हा.
कमेंट करून नक्की कळवा आम्हाला, सांगा काय काय नाही.
आणि आम्ही तिथलं पण तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. मंदिरातला तर व्हिडिओ नाही शेअर करू शकत कारण तिथे फोन अलाउड नाहीये, पण आसपास आम्ही जिथे कुठे जाऊ तिथलं तुम्हाला शेअर करणार आहे.
हो,
तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तो पण आम्हाला झालं तिकडे नेटवर्क राहिलं तर आम्ही तुम्हाला ते डेली ब्लॉगिंग पण टाकू तिकडच्या बालाजी टूरचे.
हा, टाकू. पण थोडं जर तिथला नेटवर्क इश्यू असला तर थोडं लेट पण होऊ शकतं.
5 जणांचं प्लॅनिंग होतं जाण्याचं, पण मग पूजामुळे ते फेल, म्हणजे हे झालं, कॅन्सल झालं.
पूजामुळे कॅन्सल झालं.
पूजामुळे ते कॅन्सल झालं. म्हटलं आता यांचं झालं पण माझं नको व्हायला बुवा. मग आता हिला बाळ झाल्यावरती आम्ही बाळाला घेऊन दर्शनाला जाऊ तिकडं.
हा, पुढच्या वेळेस जाऊ नक्की.
आणि त्यावेळेस मग ऋतूची खुशखबर असेल देवाच्या कृपेने.
हा, जाऊ जाऊ.
<laughs>
<laughs> तेव्हा नक्की जाऊ. चला मग तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि पुढचे पण व्हिडिओ नक्की बघा. तर आता व्हिडिओ इथेच संपवतो. सर्वांना good night आणि bye bye.
Bye, good night, sweet dream, take care.
हा.